कुठे? गाडी घेऊया तिकडे आत मैदानात चला, चर्चा करा. हे पोर आहेत का? या पंचवीसच्या इकडे होते, तिकडून स्पीडमध्ये आली बस. बसची फक्त एकच चुकी आहे की त्याची स्पीड होतं फक्त भरपूर. ते तिघा जणांना गाडी कंट्रोल नाही झाली. हे इकडं ओढायला बस येऊन धडकायला एक टाइम झाला. हा, मीच होतो ना समोर, बसच्या मागे मी. हा, बस तिकडून येत होते मंचर साईडने, मी मशंकर साईडला. हा, पुढं हे इकडे होते, रस्त्याच्या या साईडला होतं पट्टा.
टेबल शीट होते का? टेबल शीट होते.
हा. कोण प्रत्यक्षदर्शी कोण आहे का? काय कसं झालं काय सांगायला? हा? चला. दुकानदार कोण आहे त्यांना विचारा कसं झालं.
हा.
गाडी आहे गावातली ते
अथर्व ते
रामदास आसवलेंच्या नावावर गाडी आहे. पोरं कोण होती माहिती आहे का?
त्यांच्यावाला मुलगा एक आसवले.
आणि बाकी दोघं कुठले?
आणि दोघं कुठले आता ते पाहिलं तर कळणार ना.
बरं ठीक आहे, यांना घेऊन जावा दवाखान्यात. हा? जावा तिथं आपले पोलीस पण आहेत, मंचरचे पण आहेत. हा? ते कोण आहेत काय ते सगळी माहिती घेऊन मला पाठवा. हा? ते मंचरचे आणखी पोलीस आहेत, तुम्हाला काय लागली तिथं मदत करा. हा?
आमचीच पोरं.
जाऊन खात्री करा फक्त पाटील. बरं का दादा?
थांब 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 थांब. अथर्व कमशे.
हा, काय नाव आहे तिघांची?
गणेश रामदास असं.
हा.
अथर्व संदीप कापसे. भारत सुदाम वाजे.
हा.
भारत सुदाम वाजे.
हा, कुठे राहतात ते?
मंचर हॉस्पिटल.
मंचर हॉस्पिटलला आहे का? तुम्ही भेटले त्यांना?
नाही, जायचं नंतर निघलो ते.
आहेत, बरे आहेत का ते?
काय माहीत नाही, चाललंय बघायला.